नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. मौजे ग्रामपंचायत चांदत, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी यांच्या विकास कामाबाबत चौकशी करण्यासाठी दीपक राजेश्वर आंभोरे, राहणार चांदत, तालुका जिंतूर यांनी हे आमरण उपोषण सुरू केले आहे. ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच हे संगनमताने मिळून काम करत आहेत. पंधराव्या वित्त आयोगातील विकास कामे गव्हर्नमेंट इन्स्ट्रुमेंटनुसार झालेली नसून बोगस पद्धतीने करण्यात करण्यात आलेले आहेत. वारंवार माहिती अधिकारी आधारे अर्ज सादर केला, परंतु मला उलट जीवे मारण्याच्या धमक्या मिळत आहेत. माहिती अधिकारात अपील निर्णय होऊन अद्याप त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्याबाबत कुठलीही माहिती दिलेली नाही. ग्रामपंचायत अधिकारी व उपसरपंच यांनी तीन वेगवेगळ्या जावक क्रमांकाचे पत्र देऊन माहिती पुरवण्यात येत आहे. म्हणून कुठलीही माहिती न देता फक्त तीन पत्र दिले व पोच म्हणून आम्हाला सही दे व सदरील प्रकरण माहिती अधिकाऱ्याचे प्रकरण इथे थांबव. माहिती घेऊन काय करतोय? आम्ही लो कोणालाही माहिती देत नाहीत. माहिती मिळाली तरी आम्हाला काही होत नाही. त्यामुळे मी कुठल्याही प्रकारच्या कागदपत्रावर स्वाक्षरी केलेली नाही व तिथून निघून गेले. मौजे चांदत, तालुका जिंतूर, जिल्हा परिषद, जिल्हा परभणी येथील कामकाजाची आपल्या स्तरावरून योग्य ती चौकशी करावी, अन्यथा करावी अशी मागणी दीपक राजेश्वर आंभोरे, राहणार चांदत यांनी केली आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
जे पंधरा वर्षा अगोदर जे कामं केलेले आहेत त्यांची सदस्य पहा पाहणी करून चौकशी करून घ्यावी. काम कुठे झाले आहे, कसे झाले आहे, ते काम गलत केलेले आहे की नाही, त्या निधीतून कोणत्या काम झालं हेच आम्हाला माहीत नाही. तेच माहिती आहे करण्यासाठी आम्ही माहिती अधिकार ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना के दिले होते, पण त्यांनी कोणतीही माहिती दिली नाही व दिली नसून आम्ही प्रथम अपील पण दाखल केली पंचायत समितीमध्ये. पण प्रथम अपील दाखल करून कोणत्याही सुनावणीला ते उपस्थित राहिलेले नाही. तर अशा अनेक अर्जाला प्रथम अपील दाखल केली, ते कोणत्याही प्रथम अपीलला उपस्थित नाही राहिले. संबंधित अधिकारी माननीय गट अधिकारी यांना निर्देशात ते आणून दिलं की साहेब कोणतेही उपस्थित हजर राहत नाही. तर ते म्हणले की ते वेळ कामात असतात, येत नाही. तर मी म्हणलं का येत नाही? तर त्यांनी असं काही निवेदन दिलं होतं का मी ह्या या दिवशी येणार नाही आहे सुनावणीला. मी.
म्हणजे नाही नाही, असं इतर कामासाठी गेले. म्हणलं ठीक आहे. त्यांनी काय उत्तर दिलं म्हणजे आम्ही बघू बघू म्हणले आणि विषय टाळला.
अजून काय अंगणवाडीच्या
अंगणवाडीचे जे साहित्य खरेदी ते चौकशी करून बघ बघण्यात यावे. ते साहित्य खरेदी कुठून कसे खरेदी केले त्यांची चौकशी करण्यात यावी.
जिल्हा परिषद शौचालय
जिल्हा परिषद शौचालय बांधकामाचे एस्टिमेट थांबले काय नाही, कसं विविध मागण्या ग्रामपंचायतमार्फत सर्व जे काम झालेले आहे ग्रामपंचायतमार्फत जे कोणता बी निधी असो त्यामार्फत कोणते कोणते कामे कुठे कुठे व कसे कसे झाले ते सर्वांची चौकशी करण्यात यावी.
अशा विविध मागणी.
व फर्निचर खरेदी ग्रामपंचायतमध्ये झालेले त्यांची सर्व चौकशी करण्यात यावी, ही मागणी आहे.
तालुक्यात जिंतूर तालुक्यातील रिपब्लिकन पार्टी गवई गट यांना पाठिंबा देण्यात आला.
हा.
मी तसाच अर्ज माहितीचा अधिकार दिला होता, तर माहिती देण्यात आली नाही. मला म्हणजे ग्रामपंचायतमध्ये या आणि माहिती तुम्ही घ्या, म्हणजे मी एकटा जाऊन त्यांनी माहिती काय म्हणून घेणार आहे?
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.